बच्चा आहे, बच्चा बच्चाच्याबद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर.
तर अजित पवार हे रोहित पवारांना बच्चा म्हणाले. पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि दादांच्या तोंडून पुतण्याविषयी हा शब्द निघाला. त्याआधी रोहित पवार नक्की काय म्हणाले होते आणि दादांनी असं उत्तर का दिलं ऐका.
याच्या आधी ज्याच्या ज्याच्यावर कारवाई झाल्या त्या कारवाई झाल्यानंतर ते लोक दिल्लीला तरी कोणाला तरी भेटायला गेले, नाही तर वेगळं काय झालं, नाही तर सत्ता बदल झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. तर मी तर घाबर घाबरलो नाही, मी तिथं आलेलो आहे आणि मी ह्याचं सिंपतीसुद्धा घेत नाही. लोकांना माहिती आहे ही कारवाई का केली, कशी केली आणि याच्यामध्ये अधिकाऱ्यांचं कुठेही काही चुकत नाही. अधिकाऱ्यांना काही गोष्टी सांगितल्या जातात, त्या पद्धतीने ते येतात, ते बघतात कागद आणि सगळे. आणि आश्चर्य.
बच्चा आहे, बच्चा बच्चाच्याबद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही.
दादा, जितेंद्र आव्हाड काल म्हणाले,
माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर.
दादा, जितेंद्र आव्हाड म्हणाले की घरच्या भीतीमुळे रोहित पवारांवर कारवाई झाली. कोण आहे पवार पवार?
हे का हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे माझ्या पण बावीस ठिकाणी कारवाई झालेली आपल्याला आठवतं आहे का? शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो, संस्था संस्थांचं काम करत असतात. जर तथ्य असेल तर बाहेर येतं, तथ्य नसेल तर चौकशी होऊन जाते. आजच नाही, तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था, केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात. पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर त्याला प्रसिद्धी देतं. अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
तर रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीची छापेमारी झाली. त्यानंतर रोहित पवारांनी नाव न घेता अजितदादांना टोला लगावला. त्यावर अजित पवार हे रोहित पवारांना बच्चा म्हणाले. बरं, हा वाद एवढ्यावरच थांबला नाही. त्यानंतर रोहित पवार यांनी बच्चे मन के सच्चे म्हणत गाणंच ट्विट केलंय. बच्चा है पर मन का सच्चा है, दिल है साफ नफरत से है दूर असं ट्विटच त्यांनी केलंय. त्यामुळे आता काका पुतण्यामध्ये वाद रंगल्याचं चित्र दिसतंय आणि हा वाद आता आणखीन किती वाढतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हा जो काही वाद आहे आणि अजित पवारांनी बच्चा हा केलेला उल्लेख याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.